श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पशुपतीनाथ महादेवाचे व्रत कसं करावं याची संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. तसेच व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या सजीव सृष्टीवर जन्म घेणाऱ्या प्रत्येक मनुष्य प्राण्यांच्या मनात काही ना काही इच्छा, आकांक्षा दडलेल्या असतात आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी माणूस झपाट्याने प्रयत्न करत असतो. मी तुम्हाला पशुपतीनाथ व्रताची जी काही माहिती देणार आहे किंवा जी काही व्रतविधी सांगणार आहे, तर हे व्रतसुद्धा आपल्याला त्यासाठीच करायचं आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी पशुपतीनाथ व्रत करायचं असतं. तर पशुपतीनाथ हे महादेवाचंच रूप आहे आणि जशी आपण महादेवाची पूजा करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ह्या व्रताची पूजा करायची असते. थोडेफार नियम जे आहेत व्रताचे ते आपल्याला अगदी तंतोतंत पाळून हे व्रत पूर्ण करायचं असतं. तर कुणाला वाटतं की माझं लग्न लवकर जमावं, कुणाला वाटतं माझं घराचं स्वप्न लवकर पूर्ण व्हावं, कुणाच्या डोक्यावर कर्जाचं ओझं असतं तर ते लवकर उतरावं, मी कर्जमुक्त व्हावं, कुणाकुणाला दारूचे व्यसन असतं तर ते दारूचे व्यसन त्यांना सोडायचं असतं. पण व्यसन ही अशी गोष्ट आहे की ती लवकर सुटत नाही, सुटता सुटत नाही ते म्हणजे व्यसन. तर कधी कधी एखाद्या बायकोला सुद्धा असं वाटत असतं की माझ्या नवऱ्याला दारूचे व्यसन आहे तर ते त्यांनी सोडून द्यावं. एखाद्या एखाद्याचा मुलगा असतो की तो वाईट संगतीच्या आहारी गेलेला असतो तर तो सुद्धा योग्य संगतीत राहावा किंवा त्याला चांगलं वळण लागावं, अशा विविध प्रकारच्या गोष्टींसाठी तुम्हाला हे व्रत करता येईल. म्हणजे तुमच्या मनामध्ये या व्यतिरिक्तसुद्धा ज्या काही इच्छा असतील आणि त्या तुम्हाला पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर तुम्ही हे पशुपतीनाथ व्रत करू शकता. पशुपती व्रताला सुरुवात कधी करायची? पशुपती व्रताला सुरुवात तुम्ही कधीही करू शकता, कोणत्याही महिन्यापासून करू शकता. फक्त व्रताच्या दिवशी सोमवार असला पाहिजे एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मग तो सोमवार कृष्ण पक्षातला असला काय आणि शुक्ल पक्षातला असला काय, काहीच अडचण नाही. किंवा असंही नाही, बऱ्याच वेळा आपण महादेवाची जी व्रतं आहेत ती सोमवारी आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यात करतो, पण पशुपती व्रत तुम्ही कोणत्याही महिन्यातल्या सोमवारपासून सुरू करू शकता. तुम्हाला पाच सोमवार हे व्रत करायचं आहे आणि हे व्रत करत असताना महिलांना एखाद्या सोमवारी जर मासिक पाळी असेल तर मग तो सोमवार ग्राह्य न धरता अजून एखादा सोमवार तुम्हाला जास्त करावा लागेल आणि शेवटच्या सोमवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपवास कराल, हे व्रत कराल तर तुम्हाला मंदिरात जाऊनच पूजा करायची आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला पशुपती व्रताची पूजा पाच किंवा सहा सोमवार करता येणार आहे. म्हणजे एखादीचा म्हणजे एखाद्या महिलेचा जर एखादा सोमवार मासिक पाळी किंवा काही अडचणीमध्ये गेला तर मग सहा सोमवार तिचे होऊ शकतात, म्हणून सहा सोमवार सांगितलं. पुरुषांनासुद्धा पशुपतीनाथ व्रत करता येईल, तर पुरुषांनीसुद्धा पाच सोमवार हे व्रत करायचं आहे. तर या व्रताचं सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम असा आहे की हे व्रत आपल्याला मंदिरात जाऊनच करायचं असतं. म्हणजे याची जी काही पूजाविधी असते ती आपल्याला मंदिरात जाऊन करायची असते. सकाळी आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ज्या सोमवारपासून तुम्ही या व्रताला सुरुवात कराल त्या सोमवारी सकाळी लवकर उठा. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सूर्योदयाच्या पूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. सूर्योदय झाला की सूर्यदेवांना अर्घ्य द्या. एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये लाल किंवा कोणत्याही प्रकारचं सुवासिक फूल ठेवा, हळदी कुंकू टाका, त्याचबरोबर थोड्याशा तांदळाच्या अक्षदा टाका आणि सूर्यदेवांना तुम्ही ओम सूर्याय नमः हा जप करत अर्घ्य द्या. त्यानंतर तुमच्या व्रताच्या पूजेला तुम्ही मंदिरात जाऊ शकता. तर सोमवारचं व्रत आहे आणि महादेवांना पांढरा रंग किती प्रिय आहे किंवा महादेवाच्या पूजेमध्ये पांढऱ्या रंगाचे महत्त्व काय आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या पशुपती व्रताच्या पूजेसाठी महादेवाच्या मंदिरात जाऊ शकता. पशुपतीनाथ हे जरी नाव असलं तरी ते महादेवांचंच रूप आहे, ते महादेवच आहेत. त्यामुळे तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन पूजा करायची आहे. आणि महादेव आपल्यावर जितक्या लवकर प्रसन्न होतात, आपण त्यांना भोळे महादेव म्हणतो, तर क्रोधितसुद्धा होतात. फक्त आपल्याला त्यांची पूजा करताना एकही चूक होऊ द्यायची नाही, नाहीतर त्याचे अनिष्ट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यातल्या त्यात पशुपती व्रताची पूजा इतकी काही अवघड नाही, मात्र त्या पूजेचे नियम मात्र आपल्याला तंतोतंत पाळायचे आहेत. आता जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तर तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र नेसूनच जायचं आहे. आता इथे एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेवायचा आहे. ज्या शिवालयामध्ये तुम्ही पहिल्या सोमवारी गेलेला आहात त्याच मंदिरात किंवा त्याच शिवालयामध्ये तुम्हाला पाचही किंवा सहाही सोमवार जायचं आहे. कारण तुम्ही पहिल्यांदा समजा एका मंदिरात गेला, दुसऱ्या सोमवारी दुसऱ्या मंदिरात गेला तर अशी चूक करू नका किंवा असं काही करू नका. त्यामुळे जवळपासचं मंदिर तुम्ही यासाठी निवडू शकता.
तुम्हाला सहाही किंवा पाचही सोमवार त्याच मंदिरात जावं लागेल याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर मंदिरात जाताना तुम्ही बेलाची पानं, धोत्र्याची फुलं, धोत्र्याचे फळ, त्याचबरोबर एक पांढऱ्या रंगाचा धागा किंवा कापसाचे वस्त्र, त्याचबरोबर अगरबत्ती, धूप, दीप म्हणजेच दिवा, त्याचबरोबर फुलं असतील. महादेवाच्या पूजेमध्ये पांढऱ्या रंगाची फुलं वापरली जातात, तर ती फुलं किंवा नाही मिळाली तर कोणत्याही प्रकारची सुवासिक फुलं तुम्ही नेऊ शकता. बेलाचे फळ मिळालं तर ते सुद्धा नेऊ शकता. गंगाजल म्हणजेच गंगेचं पाणी किंवा एखाद्या पवित्र तीर्थाचं पाणी तुम्ही शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी नेऊ शकता. पंचामृत म्हणजेच ज्यामध्ये दही, दूध, तूप, साखर, मध या पाच गोष्टी असतात, तर पंचामृत तुम्ही घरी बनवून मग मंदिरात नेऊ शकता किंवा मग फक्त गाईचं दूध नेलं तरीसुद्धा चालेल. कच्चं दूध तुम्हाला न्यायचं आहे, गरम दूध किंवा कोमट दूध तुम्हाला यासाठी न्यायचं नाहीये. आणि महादेवाच्या पूजेमध्ये हळदी कुंकवाचं त्याचबरोबर तुळशीचा वापर होत नाही, त्यामुळे हळदी कुंकू तर नेऊच नका. त्याचबरोबर तुळशीची पानंसुद्धा नेऊ नका, दुर्वासुद्धा नेऊ नका. फक्त न्यायचं असेल तर तुम्ही भस्म म्हणजे जी राख असते तर किंवा आपल्या घरी अगरबत्तीचा जो काही अंगारा असतो, जर तुमच्याकडं भस्म नसेल तर मग पर्याय तुम्ही दुकानातून किंवा रेडीमेड भस्म घेऊ शकता किंवा मग चंदन पावडरसुद्धा तुम्हाला नेता येईल. तर जेव्हा तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाल तेव्हा तुम्ही पूजेला बसाल तेव्हा तिथं काहीतरी आसन घेऊन बसा. तुम्ही घरूनच घेऊन गेला तर चांगलं होईल. आणि जेव्हा तुम्ही कोणत्याही शिवलिंगाच्या ठिकाणी जाल पूजा करायला किंवा महादेवाच्या मंदिरात जाता आणि तिथे शिवलिंग असतं तर शक्यतो घरूनच पाणी नेण्याचा प्रयत्न करा, तिथूनच पाणी घेऊ नका. एकतर नेलं तर गंगाजल किंवा मग आपल्या घरूनच स्वच्छ पाणी नेण्याचा प्रयत्न करा. आता आसन टाकून बसल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला भगवान महादेवाच्या शिवलिंगावर पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा जर कोणी महादेवाच्या पिंडीवर काही शृंगार केलेला असेल म्हणजेच फुलाचे आरास, बेलपत्र म्हणजे सजावट जर काही केलेली असेल तर ती तुम्ही अलगद बाजूला काढून ठेवा. शिवलिंगाला व्यवस्थितपणे स्नान घाला. त्यानंतर तुम्ही कपड्याने शिवलिंग कोरडं करून घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला बेलपत्र व्हायचं आहे, तर बेलपत्र पालथे करून व्हायचं आणि घरून तुम्हाला नेताना काही फळंसुद्धा न्यायची आहेत. तुम्ही सीझनल फळं म्हणजे ज्या त्या ऋतूमध्ये कोणती फळं उपलब्ध होतात त्यातून एखादं दोन फळं नेऊ शकता. त्याचबरोबर खडीसाखरसुद्धा नेली तर चांगलं होईल किंवा मग संध्याकाळच्या पूजेत तुम्ही नेऊ शकता. आणि विधिवत पूजा करा. एकदम साध्या सोप्या पद्धतीनं ही सकाळची पूजा असते. फुलं वहा, बेलपत्र वहा, धूपदीपाने ओवाळा.
ओम नमः शिवाय हा जप तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळा सांगितलं जातं की ओम या मंत्राचा जप सांसारिक माणसांनी म्हणजे स्त्री पुरुषांनी करू नये. ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी पण ओम नमः शिवाय हा जप स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकता. फक्त सिंगल ओम या मंत्राचा जप ज्याचं लग्न झालेलं आहे त्यांनी करू नये. म्हणजेच या व्रताची पूजा करताना तुम्ही एकतर श्री शिवाय नमस्तुभ्यं किंवा ओम नमः शिवाय या दोन्हीही कोणत्याही एका मंत्राचा मंत्र म्हणायचा आहे. बेलाच्या पानाचं एवढं महत्त्व आहे, त्याची महती खूप मोठी आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही स्वतः झाडाची पानं तोडायला जाता बेलाच्या झाडाची, तर पहिल्यांदा त्या झाडाची क्षमा मागा, ओम नमः शिवायचा जप करा. ही पानं तुम्हाला कशासाठी लागतायत हे तिथे प्रार्थना करून सांगा आणि नंतरच तुम्ही बोटाच्या मदतीनं ही पानं तोडू शकता. नख मात्र ही पानं तोडताना लावत जाऊ नका. आता दिवसभर उपवास करायचा आहे आणि कोणताही उपवास असो, कोणत्याही प्रकारचं तुमचं व्रत असो, हेच व्रत नाही तर तुम्ही वर्षभरात जेवढी काही व्रतवैकल्य करता, उपवास करता, एकादशी, चतुर्थी किंवा बऱ्याच प्रकारची, तर कोणतेही व्रत जेव्हा असतं तेव्हा मात्र दिवसभरात झोपायचं नाही. व्रताच्या दिवशी झोपण्याची चूक अजिबात करत जाऊ नका. संध्याकाळची ही जी पूजा आहे पशुपतीनाथ व्रताची, ती आपल्याला प्रदोष काळात करायची असते. आणि प्रदोष काळात पूजा कधी करतात तर सूर्यास्त होण्याच्या पंचेचाळीस मिनिटे अगोदर आणि सूर्यास्त झाल्यानंतर पंचेचाळीस मिनिटांनंतरचा असा हा प्रदोष काळ असतो. आता संध्याकाळच्या पूजेमध्ये तुम्हाला काय न्यायचं आहे? संध्याकाळच्या पूजेमध्ये तुम्हाला शिवलिंगाला अभिषेक करण्यासाठी पाणी न्यायचं आहे. त्याचबरोबर सहा पिठाचे दिवे न्यायचे आहेत. आणि तुम्ही जर पहिल्या सोमवारी गव्हाच्या पिठाचे दिवे करून नेले, त्यामध्ये तुम्ही फुलवात किंवा मग दुहेरी वात घातली तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो ज्यांना तुपाचा दिवा दिवा लावायचा आहे त्यांनी फुलवातच त्यामध्ये ठेवावी. आणि तूप काही कारणांमुळे उपलब्ध झाले नाही तर तुम्ही तिळाचे तेल किंवा मग दुसरं कोणतंही तेल वापरू शकता. फक्त मग मोहरीचं तेल या पूजेमध्ये शक्यतो वापरू नका. तिळाचं तेल किंवा दुसरं कोणतंही तेल, कडू तेल मात्र यामध्ये वापरू नका. ते फक्त शनिदेवांच्या पूजेमध्ये आणि हनुमानांच्या पूजेमध्ये वापरले जाते म्हणून सांगितलं. आणि जर पहिल्या सोमवारी तुम्ही कणकेचे दिवे नेले तर सहाही सोमवारी तुम्ही कणकेचेच दिवे न्यायचे आहेत. पहिल्या सोमवारी तुम्ही जर पंत्या नेल्या तर बाकीच्या सोमवारीसुद्धा पंत्या, म्हणजे पहिल्या सोमवारी तुम्ही जी कृती कराल तीच कृती तुम्हाला प्रत्येक सोमवारी करायची आहे. आणि हा पशुपती व्रताचा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. थोडक्यात काय, या व्रताच्या पाचही किंवा सहाही सोमवारी तुम्हाला एकसारखेपणा ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. आता तुम्ही मंदिरात गेल्यानंतर म्हणजे संध्याकाळच्या पूजेसाठी जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तर पहिल्यांदा शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. घरून तुम्ही एखादा नैवेद्य घेऊन जाऊ शकता, जसं की शिरा असेल किंवा गोड पदार्थ असेल. शक्यतो सोमवारच्या व्रतामध्ये गोड पदार्थाला खूप महत्त्व असतं, ज्यामध्ये मीठ वगैरे काही नाही असं तर गोड पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून घेऊन जाऊ शकता. त्यानंतर काय करायचं, तुम्ही तिथे सकाळी जशी पूजा केली तशी संध्याकाळी करू शकता, म्हणजेच अभिषेक करणं, त्याचबरोबर नमस्कार करणं, ओम नमः शिवाय जप करणं, तुमची इच्छा काय आहे हे सगळं तुमची इच्छा काय आहे हे सांगणं, हे सगळं करून झालं की तिथे तुम्हाला हे सहा दिवे, सहा दिव्यांपैकी पाच दिवे प्रज्वलित करायचा आहे. एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा नाहीये, ते तुम्हाला घरी आणायचं आहे. आणि जो काही नैवेद्य तुम्ही तिथे अर्पण करता तर त्या नैवेद्यामधला एक भाग तुम्हाला घरी आणायचा आहे. घरी आणल्यानंतर घरात प्रवेश करण्यापूर्वी तुमच्या घराचा जो काही मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावर तुम्हाला राहिलेला तो एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिशा वगैरे काही नाही, फक्त मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि जो काही नैवेद्य तुम्ही घरी आणलेला होता, नैवेद्याचा एक भाग तो तुम्हाला आणि तुमच्या घरातील सदस्यांना खायचा आहे. फक्त घरातल्या व्यक्ती व्यतिरिक्त बाहेरच्या कोणत्याही व्यक्ता व्यक्तीला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला, भलेही तुमच्या घरी पाहुणे वगैरे आलेले असतील तरी त्यांनासुद्धा नाही. आपल्या घरातील सदस्यांनी आणि आपणच हा प्रसाद खायचा आहे. आणि नंतर तुम्ही तुमच्या व्रताचं पारणं करू शकता, म्हणजेच उपवास सोडू शकता. आणि रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही वरण भात भाजी पोळी तुम्हाला जे खायचं असेल ते खाऊ शकता. संध्याकाळी तुम्ही अशा पद्धतीने हा उपवास सोडू शकता आणि पुढच्या पाचही सोमवारी मग तुम्ही अशाच पद्धतीने व्रत करा. शेवटच्या सोमवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. पाचव्या सोमवारी जाताना घरून एक नारळ आणि काही दक्षिणा तुम्ही घेऊन जा आणि मग एकशे आठ काहीतरी खाद्यपदार्थ तुम्ही नेऊ शकता आणि ते तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. किंवा एकशे आठ फळं असतील तर त्याची सजावट तुम्ही शिवलिंगावर करू शकता. आता एकशे आठ याला खूप महत्त्व आहे. किंवा एकशे आठ रुद्राक्षाचे मणी किंवा एकमुखी रुद्राक्षाची माळसुद्धा तुम्ही नेऊ शकता, ती अर्पण करू शकता. आणि नारळ आणि दक्षिणा जेव्हा तुम्ही न्याल तर तुम्ही ती एक तर शिवलिंगावर तिथे अर्पण करा. नारळ फोडायचा नाहीये किंवा वाढवायचा नाहीये, तो तसाच अर्पण करून द्यायचा आहे दक्षिणेसह. किंवा मग दक्षिणा ठेवण्यासाठी दानपेटी असेल तर तिथे दान करा किंवा मग एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही तो आहे तसा नारळ आणि दक्षिणा देऊ शकता, त्याला त्याचा उपयोग होऊ शकतो. अशा पद्धतीनं एकदम साधं सोपं याचं उद्यापन असतं आणि अशा पद्धतीने तुमचं पशुपतीनाथ व्रत पूर्ण होऊ शकतं. पशुपतीनाथ व्रत पूर्ण होण्याच्या आतच तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते.
इतकं प्रभावी हे व्रत आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना आपल्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात असं वाटत असेल तर त्यांनी हे इच्छापूर्ती करून देणारं पशुपतीनाथ व्रत नक्की करा. कोणत्याही सोमवारपासून तुम्हाला या व्रताची सुरुवात करता येईल. फक्त हे व्रत करताना काही नियम मात्र तुम्हाला काटेकोरपणे पाळायचेच आहेत. तर तुम्हाला या व्रताची मी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ही माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.